लहान बालकांच्या आरोग्य सुरक्षेसाठी नियमित आणि वेळेवर लसीकरण अत्यंत आवश्यक आहे. समाजाचा सक्रिय सहभाग हाच लसीकरण यशस्वी होण्याचा कणा आहे. यासाठी Z M Q N G O आणि पुढारी न्यूज यांच्या संयुक्त विद्यमानं लस कल्याणाची हा जनजागृती उपक्रम राबवण्यात येतोय. पाहूयात. लसीकरण जनजागृतीसाठी राबवण्यात येत असलेल्या लस कल्याणाची या उपक्रमाअंतर्गत ठाकुर्ली रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या चोळेगाव वस्तीमध्ये चर्चासत्र पार पडलं. Z M Q N G O आणि पुढारी न्यूज यांच्या संयुक्त विद्यमानं हा उपक्रम राबवण्यात येतोय. या चर्चासत्रात पंचावन्न महिला भगिनी आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. लस कल्याणाची हा उपक्रम केवळ माहिती देण्यापुरता मर्यादित नसून विश्वासार्ह व्यक्तींच्या माध्यमातून लसीकरणाचा संदेश घराघरात पोहोचवण्यावर भर देतो. याच अनुषंगानं या कार्यक्रमात स्थानिक की ओपिनियन लीडर्स आरती राजभर, सोनाली सोनावणे, शारदा चौधरी आणि गौरी कैलाशिया या सहभागी झाल्या होत्या. या सगळ्यांनी नागरिकांशी संवाद साधत लस कल्याणाची उपक्रमाची संकल्पना, उद्दिष्ट आणि होणारे फायदे समजावून सांगितले. नवनिर्वाचित नगरसेविका आणि स्वयंसहायता गटाच्या अध्यक्षा शारदा चौधरी यांनीही या कार्यक्रमात मार्गदर्शन केलं. कार्यक्रमादरम्यान लसीकरणासंबंधी समाजात पसरलेल्या अनेक गैरसमजांवर सविस्तर चर्चा करण्यात आली.
जे आमचे कार्यकर्ते आहेत इथले स- जे सिस्टर आहेत किंवा इथले बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्या घरोघरी जाऊन जनजागृती करतात आणि ही जनजागृती आमची बऱ्याच वर्षा म्हणजे वर्षापासून चालू आहेत आणि पुढेही आम्ही करत राहणार.
तो जो टीकाकरण करने से आपके बच्चों की इम्यूनिटी पावर अच्छी रहती है और बच्चों को आने वाली बीमारी से लड़ने की ताकत ये टीकाकरण की वजह से मिलती है.
सगळ्यांना ह्याचे महत्त्व कळावे, सगळ्यांनी वॅक्सिनेशन टायमावरती द्यावं म्हणून हे लस कल्याणाचे उपक्रम आम्ही राबवला आहे. मीही त्या ग्रुपमध्ये ॲड आहे.
घाबरतात ते भरपूर जण, ते लस घेताना पाय सुजतो, हात म्हणजे त्याचा ताप येतो. तर असं न घाबरता प्रत्येकाने आप आपापल्या मुलांना म्हणजे लहान मुलांना ते लसीकरण दिलं पाहिजे.
मैं लस कल्याणाची ग्रुप में छः सात महीने से हूँ. इसकी जानकारी मुझे मिली. मुझे इसके बारे में ऐसा लगा कि और सबको मालूम पड़ना चाहिए, जिसके लिए जैसे ये टीका होता है सभी को लगाना चाहिए बच्चे को, और सामने वाले को जो ना लगाए उसे भी बोलना चाहिए. जैसे हमारे यहाँ एक लेडी थी, वो अपने बच्चे को नहीं लगा रही थी और वो डर रही थी कि लगाएंगे तो बीमार हो जाएगा, इसको बुखार आता है, हाथ में ऐसी गांठ आ जाती है. पर ऐसे दिक्कतों से डरना नहीं चाहिए, टीका बहुत जरूर लगाना चाहिए. इससे कोई बीमारी नहीं होती, कुछ नहीं होता और आगे चल के भविष्य के लिए भी बहुत अच्छा होता है.
शिकूया ए आयची क्रांती, चला करूया M S C I T.